नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, आज इमर्जन्सी ब्लाऊज आपल्याला प्रतीक्षा ताईचे शिवायचा आहे आणि ब्लाऊज कोणता नंबरचा आहे, आता पंधरावा ब्लाऊज आहे आणि घरी जायचं आहे. अचानक इमर्जन्सी मला दिलं आहे. तर तुम्ही बघू शकता, इथं मी कटिंगला घेतलेलं आहे आणि इथं काय झालं आहे मॅक्झिमम मी आतापर्यंत ठीक आहे, इथं व्हिडिओ स्टार्टला ठीक आहे, पुढं बघा काय घटना घडते माझ्यासोबत. तर ही पॅटर्न ठेवलेले आहेत, काय कस्टमरचे आहेत आणि त्याच्या पुढं पडलेलं आहे का नाही, ही आहे प्रतीक्षाताईचा पॅटर्न. ते फोर टक्स घालतात आणि ती आलंय आता नवीन पंधरावा ब्लाऊज समोरचा ऑरेंज कलरचा. तर ही पॅटर्न ठेवले म्हणून बरं झालं. आता चला, मला इमर्जन्सी प्रतीक्षाताईंना आता ब्लाऊज कटिंग करून द्यायचा आहे, त्यासाठी मी पॅटर्न यूज करते. करता करता माझं डोकं कसं चालतंय काय माहीत, माझी कैचीच मी डॅमेज करून घेते आणि का ताईंना जायचं आहे उद्या घरी. मग मला आता ब्लाऊज कसं मी रेडी करणार आहे, कैची मी माझी डे ही जो समोरची कैची आहे ती मी <laughs> शिवता शिवता कटिंग करता करताच माझी आता बघा किती छान चाललेली कट कैची. मला वाटलं चला कानच आणलेले आहे घरात नवीन, त्यासाठी मी कानसाची मदत घेऊ आणि फटाफट ताईचा ब्लाऊज कंप्लीट करू. तर असं म्हणून मी कैचीला धार लावाय गेली आणि इथं काय होतंय, इथं बिलकुल धार लावण्यासाठी काही नाही, खूप लांब चाळीस पन्नास किलोमीटरच्या अंतरावर आहे. इथं खूप मी वीस पंधरा किलोमीटरपर्यंत फिरून आले, काही नाही इथं धार लावण्यासारखं. बाजारात पण दिलेलं ह्यांना, मार्केटला दिलं होतं, काही झालेलं नाही. धार उलटी माझी खराब करून दिलेली आहे. तर ह्याच्या आधी खूप सारे चौदा ब्लाऊज झालेत, पंधरावा ब्लाऊज आहे. चला स्टार्ट करते कटिंग करण्यासाठी. तर आपल्या प्रतीक्षाताईचा ब्लाऊज कटिंग करत आहे, सिटीला चाललेत ना, तर त्यांचा बघा पॅटर्न आपल्यापाशी ठेवलेला आणि आता रिटायर जाणार आहेत, त्यामुळं का नाही दहा बारा ब्लाऊज झाले. आता इमर्जन्सी हा द्यायचा आहे, जाणार आहे म्हणून पॅटर्न ठेवला आहे आणि कटिंग करत आहे मी. प्रिन्सेसचा पॅटर्न आहे म्हणून बरं झालं, नाही तर वेळ खूप गेला असता. त्यांचाच ठेवलेला फेकून देते मी प्रत्येक वेळी. तर हे मी कटिंग करून घेऊया आपण. एक पार्ट तर झाला, हा पुढचा आणि मागचा पार्ट आहे.
तो अभी हम कैंची लेके आए हैं,
अच्छा, ये तो ऑनलाइन की लग रही है भाई.
आंटी से कैंची लेके आए हैं.
अच्छा, ये तो ऑनलाइन है.
नमस्ते.
तर ही बघा, आम्ही बाहेर रात्रीच्या वेळी कैची घेऊन आली, तो ब्लाऊज कटिंग करत करत प्रतीक्षा ताईकडूनच घेतले आणि प्रतीक्षा ताईकडूनच घेतले.
हमारी कैंची खराब हो गई.
ते इतकं म्हणजे खराबच झाली कैची. कानच फिरवून कशाला गेली असेल, कानच फिरवाय गेली, डॅमेज झाली की सगळी धार. त्यामुळे आता प्रतीक्षा ताईलाच कॉल करून त्यांच्याकडून घेतले. तिथे शिवते, स्वतःच शिवते.
तो अभी हम घर जाके टेस्ट करेंगे.
होय, चलो.
अच्छा यार, लेके आ गई मैं, दी तो दी बेचारी। मिल गया. मिल गई, हाँ, वो रखी है, नहीं है बोल रही है, तो कुछ काम तो नहीं करती, लेकिन ये जंग, मैं बोली अभी चार पाँच दिन इतनी दिन इतना चलेगी और जंग निकल जाएगी अपने. हाँ, वो चलना निकल जाएगा. हाँ, और वहाँ भी लेके बैठी, मैं बोली करके रख दूँ. बैठे बैठे ऐसे घुमा यार मैं, मेरी कितनी ये होगी दिमाग.
तो आप सभी देख सकते हो यहाँ का पूरी रात हो गई है.
तर ही मैत्रीण आहे, हे जे मिस्टर आहेत ना माझ्या, ह्यांच्या फौजी साहेबांसोबतच ऑफिसमध्ये काम करतात, फौजी वाईफच आहे. तर चला, तिच्याबरोबर मी रस्त्यावर जाताना बोलते. तर मला प्रतीक्षा ताई ज्यांचा ब्लाऊज आहे ते आपण शिवतात आणि ते माझी फिटिंग खूप आवडतात आणि ती म्हणजे त्यांना मी फोन केला की ताई, मला तुमची गरज आहे. ते म्हटले ठीक आहे. अ, तर मी म्हटलं कैची, तर म्हटलं घेऊन जावा. तर मी ह्या अंधारात ताईंकडे गेली, कैची घेऊन आली आणि पिलूला संगतीला घेतलं. तिथं एक अ, तुम्हाला काय सांगू, खूप काय. आणि आता बघा, गाईसोबत इथं खेळत आहे पिल्लू. जाऊन कशी पण मी घेऊन आली बरं का, मला मदत भेटली. आणि ब्लाऊज कसा शिवला, इतका सुंदर बसलाय ना. ताईनी फोटोसुद्धा पाठवला मला, व्हॉट्सअप केलेला आहे. आणि तुम्ही व्हिडिओ बघितला ना, तर कुठली बाही आहे? गोपी बाही. ताईनी पहिल्यांदा ऑर्डर केली गोपी बाही. तर म- मला म्हटले मला गोपी बाही पाहिजे ताई. तर मी म्हटलं ठीक आहे. तर ब्लाऊज बघा शिवून कसा झालेला आहे.
ना.
नहीं लेके मुझे पता था ना, इसलिए.
ये देखो बैठी है इधर
ना थोड़ा सा ज्यादा कपड़ा
गायो.
इसके लिए चाहिए मुझे.
देखो कैसे कर रही है. हमारा घर वही वाला है. हमें कब से घूर रही थी वो उधर जाते जाते. आजा, अब उसे ध्यान से देखना. आजा बेटा,
वापस निकलवा दी.
आजा.
ओए, क्यों कर रही है? अच्छा, हो गई है.
कैसे झांक के देख रही है भूतों जैसे, मतलब डरी हुई थी पहले. और मम्मा को देखो यहाँ.
अच्छा अच्छा, नाप के लिए नहीं दी थी क्या? नाप के लिए ब्लाउज नहीं दी?
मैं आऊँ गई हूँ.
अच्छा अच्छा.
चलो, मैं चलती हूँ मम्मा. मम्मी, मैं जा रही हूँ घर.
जैसे ये राउंड होता है ना ये.
मम्मा जा रही हूँ. तो मम्मा तो बातें कर रही है, हम सब तो चलते हैं. हमारा क्या काम है इधर? अभी रात के बज रहे हैं seven twenty five. Torch on कर लेती हूँ, कर लिया. भूतों का समय है आया, देखो भूतों का. आप सभी धीरे धीरे मेरे साथ चलो. गाड़ी मेरा इंतज़ार कर रही है, मम्मा वहाँ खड़ी है. चलो धीरे धीरे. नहीं नहीं नहीं.
खुलता क्यों नहीं? अरे कोई नहीं है क्या घर पे?
क्या हो रहा है?
तो गायू आखिरकार भाग कर आई मेरे लिए.
हाँ.
अच्छा, मैं बाहर से कुंडी लगा के कैसे कर रही हूँ पागलों जैसे, आप सभी ने देखा मैं बाहर से कुंडी लगा के कैसे कर रही थी.
लेके तो आ गए आप ग्यारह.
आप सभी मम्मा ने कपड़े काट काट के टेस्ट करके कितना गंदगी कर दी है.
गंदगी.
चलो, अब काट के सबको दिखाओ कि कैसी चल रही है ये वाली.
है ना.
काय म्हणू ताईंचं, तर प्रतीक्षा ताईंचाच ब्लाऊज शिवते आणि त्यांच्याकडूनच कैची घेतली आणि सकाळी त्यांना जायचं आहे. तर मनापासून खूप खूप धन्यवाद प्रतीक्षा ताईंचं करते, कारण अर्धवटच ब्लाऊज मी कटिंग करून माझं डोकं कसं चाललं. त्यांची कैची आपण चालवून एकदा बघूया. वाव, छान चालत आहे. कारण का अ, ते म्हणत होत्या, ताई, मी एका जाग्यावर टाकून ठेवलेली आहे, जंग लागली आहे माझ्या कैचीला. तर मी म्हटलं, कशी का असं बस चालली तर बास. दिलं त्यांनी, मी ब्लाऊज कटिंग केला आणि असा शिवला ब्लाऊज घालून पण त्यांनी फोटो पाठवलेला आहे. तुम्हाला आवडला का गोपीभाईचा ब्लाऊज? बघा, एवढा गोपीभाई पपवाली भाई बनवलेली आहे. प्रिन्सेस ब्लाऊज आहे, प्रिन्सेस कट ब्लाऊज आणि फोटो घालून पाठवलेला तो पण बघा, इतका सुंदर बसलेला ना ब्लाऊज. तर आभारच म्हणायचं, कारण ताईनी कैची दिल्यानंतर मी हा ब्लाऊज कंप्लीट कर करू शकले. तर बघा, ताईनी घालून पाठवलेला आहे आणि बॅक बॅक साईडचा पण फ्रंट साईड दोन्ही साईडचं पाठवलेलं आहे. तुम्हाला आवडला का बी म्हणजे अं, ह्याचा ब्लाऊज पप अं, गोपीभाई पप आवडला का नक्की सांगा. ठीक आहे, मला खूप आवडला, कारण सॉफ्ट साडी आणि ती लेस आहे ना, ती खूप छान, इतकीच मस्त साडी आहे का नाही, खूप छान आहे. त्याच्या म्हणजे ब्लाऊज एव एवढं छान अट्रॅक्टिव्ह वाटतंय का नाही ताईने घातल्यानंतर, इतका मला आवडला का नाही. ताई पण म्हणलं मला खूप आवडला. आणि आता सोळावा ब्लाऊज आलेला आहे त्यांचा, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ टाकेन, नक्की बघा.